आज शिवसेना पक्षामधून माझी हकालपट्टी आज झाली असं मीडियाच्या माध्यमातून मला कळालं. प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरे यांनी जी माझी हकालपट्टी केली, ते का केली आणि कशामुळं केली हेच मला कळायला मार्ग नाही. शिवसेनेमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर आजपर्यंत लोकसभा असो, विधानसभा असो किंवा कुठली पदं असतील, उपनेता असेल, जिल्हा प्रमुख असेल, तालुका प्रमुख असेल किंवा एखादा शहर प्रमुख असेल किंवा कुणाला विधानसभेची निवडणूक लढवायची असेल किंवा लोकसभेची असेल, या व्यवहार करून या ठिकाणी हे सीट्स, हे पदं दिल्या जातात. हाच फक्त प्रश्न मी त्यांना विचारला होता की हे जे चालतंय ते अतिशय चुकीचं आहे. ज्या ज्या ठिकाणी आपण ज्या कार्यकर्ते 20 वर्षे 25 वर्षापासून काम करत आहेत, पक्ष वाढवत आहेत, अशा कार्यकर्त्याला उमेदवारी न देता तुम्ही अवघ्या 5 तासामध्ये बाहेरचा उमेदवार आणायचा आणि त्याला उमेदवारी द्यायची आणि निष्ठावान काम करणाऱ्या कार्यकर्त्याला डावलायचं, हा प्रश्न विचारला, हे बरोबर नाही. म्हणून माझी पक्षातून हकालपट्टी या ठिकाणी करण्यात आली. प्रश्न असा आहे की इथे कोणती सीट कुणाला सोडायची तिथं पैशाचा व्यवहार केला जातो. कोणती उमेदवारी कुठली कोण्या उमेदवाराला किंवा कुणाला इथली सीट द्यायची तिथं पैशाचा व्यवहार केला जातो. ही काँग्रेसला सीट सोडायची का तर काँग्रेसच्या उमेदवाराकडून पैसा घ्यायचा आणि मग सीट त्याला सोडायची, किंवा ही सीट सोडून घ्यायची असेल, उद्या जर एखादा काँग्रेस किंवा राष्ट्रवादीचा उमेदवार जाऊन त्यांना भिडला आणि त्याला जर म्हटलं की बस ही सीट तुम्ही मागू नका, माझ्याजवळ ठेवा, त्याचा व्यवहार केला जातो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी पैशाच्या व्यवहाराच्या व्यतिरिक्त इथं काहीही तुम्हाला शिल्लक राहिलेलं नाही. आज 40 आमदार, 13 खासदार आज तुमच्यापासून निघून गेले. आज तुम्ही त्याला 50 खोके गद्दार म्हणता. मला म्हणायचं आहे की राजरोसपणे तुम्ही आणि तुमच्या जवळची जी काही नेते मंडळी आहे, ही नेते मंडळी सरळ सरळ आर्थिक व्यवहार करतोय, उमेदवाऱ्या देतोय. मग मला सांगा, तुम्ही याला गद्दार म्हणायचं की महागद्दार म्हणायचं, हा प्रश्न मला या ठिकाणी पडलेला आहे.